सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन आवळे पाटील. मराठ्यांचा ठाण्या वाघ, संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना उद्या 25 जून रोजी दुपारी 12 वाजेला गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून डिस्चार्ज मिळत आहे आणि मराठ्यांचा हा ढाण्या वाघ पुन्हा आपली डरकाळी फोडण्यासाठी तयार झालेले आहेत. उद्या मनोजदादा आंतरवाली सराटी येथे 12 वाजेला निघणार आहेत. संभाजीनगरच्या आसपासच्या सर्व समाजबांधवांना एक सांगतो, ज्यांना मनोजदादांना सोडवण्यासाठी आंतरवाली सराटी येथे यायचं असेल त्यांनी उद्या 11:30पर्यंत गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी आपापली फोर व्हीलर घेऊन यायचं आहे आणि आपल्याला दाखवून द्यायचं आहे आपला मराठ्यांचा ढाण्या वाघ हा पुन्हा मैदानात येत आहे आणि त्यांना उद्या हॉस्पिटलमधून आंतरवाली सोडवण्यासाठी सर्वांनी आपापले फोर व्हीलर घेऊन यायचे आहे.
असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.